नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय कारल्याची सुकी भाजी. त्यासाठी आता कारले घेतले ते मी आता मधोमध असे चिरून घेते. त्यामधले आपण आता ह्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. तर कारलं जरी कडू जरी असलं तरी ते आपल्या आरोग्यासाठी खूप हितकर आहे, त्याचे भरपूर असे फायदे आहेत. तर नक्की आपल्या आहारात असायलाच हवं. अशा प्रकारे आता आपण ह्या सर्व बिया काढून घेतल्या. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सर्व कारल्याच्या बिया काढून घ्यायच्या आहे. हे बघा, आता सर्व कारल्यांचे काढून घेतले मी बिया. आता आपण त्याचे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे काप करायचे आपल्याला बारीक. सर्व काप तयार झालेले आहे आपले करून. आता आपण साहित्य बघून घेऊया भाजीसाठी. मी लाल तिखट घेतलं आहे, फोडणीसाठी जिरं, हळद, मीठ, खोबऱ्याचं किस, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. तर आता आपण तव्यावर तेल टाकून घेऊया. एक पळी तेल घातलं आहे, त्यामध्ये आपण आता कारलं छान परतून घ्यायचं आहे. तर तव्यावर असं परतून घेतल्यामुळे कारल्यातला जो कडवटपणा आहे तो पण कमी होतो आणि कारलं छान कुरकुरीत व्हायलाही मदत होतं. त्यामुळे आपण असं तव्यावर सुरुवातीला आपण परतून घेत आहोत. तर यामध्ये आपण थोडं मीठही घालून घेणार आहोत. तर कारलं डायबिटीससाठी खूप उपयुक्त असतं. आपल्या रक्तातील साखर नियंत्रित होण्यास मदत होते. छान असं 2 ते 3 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि काढून घेतलं आहे आता मी. त्यामध्ये आता 2 पळी तेल टाकते तव्यावर. फोडणीसाठी जिरं, लसूण. लसूण छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतो. आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेत आहोत. कांदाही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्यासोबतच आपल्याला आता कारलंही टाकून घ्यायचं आहे.
छान दोघं परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं छान होऊ द्यायचं आहे. आपण झाकण न ठेवताच करतोय, कारण आपल्याला भाजी अशी छान कोरडी आणि कुरकुरीत होऊ द्यायची आहे. हळद घालून घ्यायचे, लाल तिखट, खोबऱ्याचा किस. तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचं कूटही घालू शकताय, त्यामुळे आणखी चवीमध्ये छान असं चविष्ट बनते भाजी. तर अशा प्रकारे आणखी आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं आपले छान भाजी अशी परतून झाली आहे. आणखी आपण आता कोथिंबीर घालून घेतोय. तर अशा प्रकारे भाजी खूप सुंदर बनते. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.